सगळेजण रामललाचं स्वागत करण्यासाठी उत्सुक आहेत. यानिमित्त देशभरात अनेक उपक्रम, कार्यक्रम राबवले जात आहेत. त्याच उपक्रमाचा, कार्यक्रमाचा भाग म्हणून संस्कार भारती पुणे महानगर तर्फे राम मंदिराच्या स्थापनेच्या संघर्षाचा इतिहास
अरे मीर बाकीसाठी
व्यतीत करणारा एक पथनाट्याचा प्रयोग आम्ही या पथावर सादर करतो. भारतातल्या प्रत्येक नागरिकांनी या संघर्षाची जाणीव आपल्या मनात ठेवावी. रामललाच्या भक्तीची ज्योत आपल्या मनात तेवत ठेवावी, हा आमचा मुख्य उद्देश आहे. आणि जनसामान्यांपर्यंत या इतिहासाचा, संघर्षाच्या इतिहासाची नोंद व्हावी. सादर करतोय पथनाट्य संस्कार भारती पुणे महानगर तर्फे. जरूर मोठ्या संख्येने इथे तुम्ही येऊन या पथनाट्याचा आनंद घ्यावा.
अरे आओ,
नाटक देखो, नाटक देखो,
अरे आओ,
नाटक देखो,
अरे आओ,
नाटक देखो,
अरे भैया भाभी नाटक देखो, नाटक देखो,
दादा मामी
नाटक देखो,
चाचा चाची
नाटक देखो, नाटक देखो,
काका काकी
नाटक देखो,
अरे चिंटू पिंटू
नाटक देखो, अरे नाटक देखो, अरे आओ, अरे नाटक देखो, अरे देखो रे देखो, अरे नाटक देखो, अरे आओ आओ, अरे नाटक देखो, अरे देखो रे देखो, अरे नाटक देखो, अरे देखो रे देखो, नाटक देखो. तो दिखाओ ना यार फिर, हाँ?
अरे ओ दादा, अरे ओ ताई, अरे ओ काका, अरे ओ माई, अरे ओ दादा,
अरे ओ ताई.
अरे हो बाई, अरे ओ दादा, अरे ओ ताई, अरे ओ काका, अरे ओ माई, अरे ओ दादा, अरे ओ ताई, अरे ओ काका, अरे ओ माई, अरे ओ काका. तुम्ही या नाटक बघायला, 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 तुम्ही या नाटक बघायला. अहो ताई माई अक्का, मी सांगतो ते जरा ऐका. बस झाली धावपळ आता. ऐका राम जन्मभूमीची कथा. क्रूर शासक बाबराचा 1526 मध्ये मेवाडचा राणा संग्राम सिंग याने लढाईमध्ये पराभव केला. पराभूत होऊन परतत असताना बाबरची पापी नजर ही अयोध्येच्या राम जन्मभूमी मंदिरावर पडली आणि यावेळी पुन्हा पूर्ण तयारीनिशी बाबराने पुन्हा राणा संगावर आक्रमण केले आणि यावेळी तो विजयी ठरला. यावेळी तो विजयी ठरला आणि त्याने लगेच आपला सेनापती मीर बाकी याला अयोध्येतील राम मंदिर पाडून तिथे मशीद उभारण्याची जबाबदारी सोपवली. बाबराने जसा आदेश दिला, बाबराने जसा आदेश दिला, मीर बाकी पुढे निघाला, मीर बाकी पुढे निघाला, तोडण्या अस्मिता हिंदूंची, तोडण्या अस्मिता हिंदूंची, तोडण्या अस्मिता हिंदूंची, तोडण्या अस्मिता हिंदूंची.
या अल्लाह, क्या खूबसूरत नजारा, क्या मूर्तियां है, क्या अदाकारी है, क्या नक्काशी है. वाह, काफी सुंदर मंदिर है क्या
इसके अंदर खजाना भी बहुत होगा. आपको पसंद आया?
बेशक, इतना पसंद आया कि हमारी नजरों में अभी ये नजारा भर गया. पर हमें ताज्जुब इस बात का है कि इस्लाम में इतनी बेहतरीन कारीगरी क्यों नहीं?
बिलाल, बिलाल, तोड़ दो इस नजारे को, खत्म कर दो सब कुछ, दिखाओ दुनिया को कि इस जहां में इस्लाम से बेहतरीन, खूबसूरत और कुछ भी नहीं. देखते हैं इनका भगवान बड़ा है या हमारा अल्लाह.
पर हुजूर,
कोई भी खिलाफ जाए उन्हें मार दो, इतना मारो सालों को कि उनकी खून से ये मिट्टी रंग जाए और उसी मिट्टी से यहाँ पर एक खूबसूरत मस्जिद बनाओ. ये शहर इस मिट्टी से, इस मस्जिद के नाम से जाना जाएगा. इस मस्जिद को हम सुल्तान हिंद बाबर के नाम से नवाजेंगे, तभी तो इस्लाम का परचम बुलंद होगा. जाओ.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
माईक तिकडे द्या ना, माईक.
पण राम मंदिराला हात लावणे एवढे सोपे नाही. अयोध्येच्या रक्षणासाठी अक्षरशः लाखो हिंदूंनी त्यांची रक्त सांडली, त्यांच्या प्राणांची बळी दिली. पण अखेर मीर बाकीने 23 मार्च 1528 ला अयोध्येतील राम मंदिर उद्ध्वस्त केलं. फोडले त्याने देवाला, फोडले त्याने देवाला, हिंदूंचा नरसंहार झाला. फोडले त्याने देवाला, हिंदूंचा नरसंहार झाला. रक्ताचा अभिषेक केला, रक्ताचा अभिषेक केला श्रीरामाला जिरहा जे जे, श्रीरामाला जिरहा जे जे, श्रीरामाला जिरहा जे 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 जे.
अहो, पण हिंदू थोडीच गप्पा बसणार होते. हिंदूंनी परत लढा चालू केला.
आणि या लढ्याचे नेतृत्व केले तर रामभक्त तिरुपती पांडे यांनी.
माईक,
आणि पांडेजींनी 70,000ची फौज उभी केली आणि एकटा पांडे यांनी 600 मुघल योद्धे मारले.
नंतर आला हिंदू संस्कृतीचा सर्वात मोठा शत्रू औरंगजेब. औरंगजेब यांनी बाबरीच्या रक्षणासाठी मोठा फौजफाटा पाठवला.
परंतु गुरु गोविंद सिंग यांच्या मदतीने हिंदूंनी पुन्हा मुघलांची लागले तोड केली.
माईक द्या, माईक द्या त्यांना. त्यांना द्या.
औरंगजेब जो अयोध्येत आला तोच 10,000 शहीद झालेल्या हिंदूंच्या मृतदेहावर.
अशा प्रकारे 1934 पर्यंत एकूण 76 लढाया झाल्या हिंदू राम जन्मभूमी परत मिळावी म्हणून. राम मंदिरासाठी एकूण 3.5 लाख बांधवांनी आपले बलिदान दिले.
स्वातंत्र्यानंतरही हा लढा चालूच होता आणि तेव्हा या लढ्याचं नेतृत्व विश्व हिंदू परिषद करत होती.
शतके शतके सरली पाने उलटली किती काळ गेला, शतके सरली पाने उलटली किती काळ गेला, उघड्यावर तो वाट पाहत रामलल्ला बसला, उघड्यावर तो वाट पाहत रामलल्ला बसला, उघड्यावर तो वाट पाहत रामलल्ला बसला, उघड्यावर तो वाट पाहत रामलल्ला बसला.
नमस्कार नमस्कार मंडळी, नमस्कार. कसे आहात सगळे? मित्रांनो, आज आपण अत्यंत महत्वाच्या मुद्द्यावर चर्चा करणार आहोत. तुम्हा सगळ्यांचं भारत टीव्ही मध्ये स्वागत आहे. आज आपण अत्यंत महत्वाच्या मुद्द्यावर चर्चा करणार आहोत. आज आपण जाणून घेणार आहोत की राम मंदिर उभारण्यासाठी अत्यंत महत्वाचा ठरलेला कारसेवा लढा म्हणजे कारसेवा आंदोलन हे कसं पार पाडलं गेलं आणि त्यासाठी आज आपल्या बरोबर अशी काही मंडळी आहेत ज्यांनी या कारसेवेच्या आंदोलनात प्रत्यक्ष सहभाग घेतला होता. नमस्कार तुम्हा सगळ्यांना.
नमस्कार.
तुमच्याकडून आम्हा सगळ्यांना, या जनतेला, मला आणि आमच्यासारख्या सर्वसामान्यांना हे जाणून घ्यायला आवडेल की हा कारसेवेचा प्रेरणादायी लढा हा लढला कसा गेला होता.
मी सांगतो. स्वातंत्र्यानंतर विश्व हिंदू परिषदेच्या नेतृत्वात, अहो स्वातंत्र्यानंतर विश्व हिंदू परिषदेच्या नेतृत्वात आधीच जनजागृती करण्यात आली होती. त्याचबरोबर अयोध्येत 30 ऑक्टोबर 1990 रोजी 9:45 कारसेवा करण्याचे ठरवले.
आणि कारसेवक अयोध्येमध्ये पोहोचू नये म्हणून त्यावेळेचे मुख्यमंत्री मुलायम सिंग यादव यांनी त्यावेळेस वाहतूक बंद केली आणि 20,000 जवान तैनात केले. पण त्यावेळेस आणि अशा प्रकारे सशस्त्र जवान तैनात केले आणि एवढं होऊनही त्यावेळेस कारसेवक अयोध्येमध्ये पोहोचले.
काय करायचं अशा वेळी? इतका कडेकोट पहारा, सगळीकडे SRP, military, कसं जायचं कारसेवकाचं? मग काय ठरलं होतं ना 9:45 ला कार सेवा करायची आहे. ठीक 9:10 मणिराम छावणीचा दरवाजा उघडला गेला आणि अशोकजी सिंघल त्यातून बाहेर पडले. त्यांच्या सोबत होते फक्त 4 ते 5 कारसेवक. पण त्यांना पाहताच एक एक कारसेवक बाहेर पडायला लागला, असा की जसे वारुळ्यातून मुंग्या बाहेर पडतात ना, हो अगदी त्याप्रमाणे.
अयोध्येचे गल्लीबोळ आता कार सेवकांनी भरून गेले होते. एवढ्यात हनुमानगडीजवळ उभा असलेल्या राखीव पोलिसांच्या बसचा ताबा हा धरमदास पैलवान नावाच्या साधूने घेतला आणि ती बस सरळ जन्मभूमीच्या दिशेने निघाली. आणि कित्येक कार सेवक त्या बसच्या पाठीमागे धावले आणि आता जन्मभूमीचा हा संपूर्ण परिसर हा कार सेवकांनी भरून गेलेला आहे.
त्यातले काही कारसेवक वानर सेनेसारखे धुमटावर चढले. राम लल्ला हम आए हैं, मंदिर यही बनाएंगे, उसे कौन रोक सकता है, अशा घोषणा अयोध्येभर दुमदुमू लागल्या होत्या.
त्यातच एक जणाने आपला भगवा ध्वज काढला व घुमटावर रोवला.
काय तुम्ही सगळ्यांनी एवढं सगळं केलं आणि सरकारने काहीच केलं नाही?
केलं ना, केलं. अहो, मुघलांनी जेवढा त्रास दिला नाही तेवढा त्रास या सरकारने दिलाय. 2 दिवस विश्रांती घेतली, त्याच्यानंतर 2 नोव्हेंबर रोजी कार सेवा करण्याचे ठरवले. अहो, कार सेवा म्हणजे काय तर रामलल्लाचे दर्शन घेणे. पण मध्येच पोलिसांनी आमच्या गाड्या अडवल्या. त्यानंतर अधिकाऱ्यांना दिसेल त्याला गोळी घालण्याची ताकीद दिली होती.
भर दिवसा एका दुकानातून शरद कोठारीला असा खेचतच बाहेर आणला आणि त्याच्या मस्तकात गोळ्या घालण्यात आल्या. त्याला वाचवण्यासाठी आलेला त्याचा भाऊ रामकुमार यालाही गोळ्या घालून ठार मारण्यात आलं.
पाहता पाहता शरीर रक्ताने लाल झाली, शरीर रक्ताने लाल झाली. कित्येक मृतदेह कचऱ्याप्रमाणे शरीरमध्ये फेकण्यात आली.
आणि त्या दिवशी निर्लज्ज सरकारने मात्र अशी बातमी दिली की गोळीबारामध्ये केवळ 10 कारसेवक ठार झाले, पण बाबरी झाली भुई सपाट.
त्यानंतर 2 वर्षांनी दिनांक 6 डिसेंबर 1992 रोजी कार सेवा करण्याचे ठरले व कार सेवक ढाच्यामध्ये घुसले व कुदळ, फावडे, काट्या जे हातात मिळेल त्या वस्तूने ढाचा पटायला सुरुवात केली.
आणि सामूहिक प्रयत्नांनंतर 2:45 वाजता उजवीकडील घुमट कोसळला आणि 4:45 वाजता शेवटचा धक्का बसला. धरणी कंपाप्रमाणे आवाज झाला आणि बाबरी जमीनदोस्त झाली. त्याच ठिकाणी, त्याच दिवशी, त्याच रात्री ताडपत्रीच्या मंदिरामध्ये आपला राम विराजमान झाला.
राम मंदिराचा न्यायालयीन लढा हा 1850 पासून चालू होता, पण 2003 साली जेव्हा न्यायालयानं त्या ठिकाणी उत्खनन करण्यास सांगितलं तेव्हा तिथं मंदिराचे अनेक अवशेष मिळाले, पण तरीही हा लढा चालूच होता. आणि अखेर 9 नोव्हेंबर 2019 रोजी न्यायालयानं हिंदूंच्या बाजूने निकाल दिला आणि त्या ठिकाणी राम मंदिर बांधण्यास परवानगी दिली. जय श्रीराम.
राम मंदिर उभारण्यासाठी मकर संक्रांती 2021 रोजी सर्व स्तरांतून मोठ्या प्रमाणात निधी उभारण्यात आले.
अहो, या निधीतून 3300 कोटीचा निधी उभा राहिला. हो, 3300 कोटी. आणि केवळ आपल्या पुण्यातून 9 लाख पावत्या फाडल्या गेल्या.
आणि अखेर तो सुवर्ण क्षण आला आणि येत्या 22 जानेवारीला राम जन्मभूमीवर बांधलेल्या भव्य अशा मंदिरात रामलल्लाची प्राण प्रतिष्ठा होणार आहे.
व गावोगावी निमंत्रणाच्या अक्षता पाठवलेल्या आहेत व या अक्षता सर्व हिंदूंपर्यंत पोहोचवल्या जाणार आहेत.
सर्व नागरिकांनी आपल्या घराजवळील मंदिरात जाऊन तिथे दाखवण्यात येणाऱ्या अयोध्येतील प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण पाहावे आणि या ऐतिहासिक सोहळ्याचे साक्षीदार व्हावे.
आणि 500 वर्षांचा कलंकित इतिहास पुसून आपला राम अयोध्येमध्ये पुन्हा विराजमान झाला, याचा ऐतिहासिक अनुभव साजरा करावा.
पुण्यात जवळजवळ 550 अधिक कार्यक्रम होत आहेत.
राम मंदिर केवळ मंदिर नसून, राम मंदिर हे केवळ मंदिर नसून राष्ट्रीय गौरवाचे, अस्तित्वाचे चिन्ह आहे.
पुण्यातील जवळपास 2200 ते 2500 मंदिरांमध्ये विविध प्रकारचे कार्यक्रम होत आहेत, जसं की पूजन, भजन, सामूहिक रामरक्षा पठण. त्यामुळे आपण सर्वांनी आपापल्या जवळच्या मंदिरात जाऊन या जल्लोषात सामील व्हावं आणि आपल्या रामलल्लाच्या आगमन प्रित्यर्थ जल्लोष साजरा करावा.
तर ज्याप्रमाणे आपण रामायणामध्ये राम वनवासातून परत आल्यावर दिवाळी साजरी करतो, त्याचप्रमाणे आताही आपले रामलल्ला हे अयोध्येत परत येत आहेत. म्हणून आपापल्या घरी रांगोळी काढून, गोडधोड जेवण करून, त्याचबरोबर दीपोत्सव साजरा करून एक सण साजरा करूया. ओ मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अहिर बिहारी. राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम. तुम्ही सगळ्यांनी एक ठरवलंय, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, जय श्रीराम.
तमाम प्रेक्षकांचे खूप खूप आभार. पथनाट्य, या पथनाट्याचा पुढचा प्रयोग 20 तारखेला संध्याकाळी परीहार चौक, औंध इथे होणार आहे. तर त्या परिसरातल्या आपल्या सगळ्या मित्रमंडळींना जरूर या पथनाट्याचा साक्षीदार होण्याचे आवाहन करा.